मी डॉक्टर प्रमोद पांडुरंग जाधव, जाधव हॉस्पिटल, कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझे वडील पांडुरंग काशीनाथराव जाधव हे माजी शिक्षणाधिकारी किंवा हाडाचे शिक्षक असं म्हटलं तरी चालेल. आदर्श शिक्षक, राज्य शासनाचे आदर्श शिक्षक, जिल्हा परिषद बीडचे पण आदर्श शिक्षक होते. आता सध्या जाधव हॉस्पिटल आणि प्रसूतिगृह या माध्यमातून आम्ही धन्वंतरी आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटर ह्या माध्यमातून सुवर्णप्राशन हा एक उपक्रम चालू केलेला आहे, ज्यामध्ये नुकत्याच जन्मलेलं बालक ते 16 वर्ष वयापर्यंतच्या बालकांना हे सुवर्णप्राशन दिलं जातं. ते यासाठी की त्यांची प्रतिकारशक्ती वाढावी, मेधा बुद्धी वाढावी, पचनशक्ती वाढावी, सहनशक्ती वाढावी, ह्यासाठी हे आयुर्वेद ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, चरकोक्त आहे, शास्त्रोक्त आहे. त्यासाठी आपण केलेलं ते कार्य हे समाजोपयोगी, ना नफा ना तोटावर आम्ही ते निभवतो आहोत, करतो आहोत. याचं फीज 150 रुपये घेतो फक्त, याच्या व्यतिरिक्त काहीही घेतो ना नफा ना तोटा. आणि ह्या कार्यासाठी आम्ही हे समाजोपयोगी कार्य म्हणून आम्ही हे आमच्या हॉस्पिटलतर्फे राबवत आहोत समाजसेवेसाठी.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा या शहरामधील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर प्रमोद पांडुरंग जाधव. त्यांचे वडील म्हणजे एक आदर्श शिक्षक, त्याचबरोबर पांडुरंगाचे निस्सीम भक्त आणि प्रसिद्ध कीर्तनकार. अवघड असणारं गणित ते विद्यार्थ्यांना सोपं करून शिकवायचे. त्यांचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. आणि अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या घरामध्ये जन्मलेले प्रमोद जाधव हे पण मन लावून शिकले आणि डॉक्टर झाले. वैद्यकीय क्षेत्रामध्ये ते सध्या या भागातील जवळपास 150 गावांमध्ये प्रसिद्ध आहेत. सामाजिक कार्याचीही त्यांना मोठी आवड आहे. कोरोना काळामध्ये त्यांनी केलेलं कार्य हे कधीच विसरता येणारे नाही. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या डॉक्टर प्रमोद जाधव यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा. News 1 Maharashtra.
Pandurang असं म्हटल्यानंतर मनामध्ये एक वेगळीच तार छेडल्या जाते, कारण पांडुरंग याच्या नावामध्येच या ठिकाणी आणि रंग आहे आणि साक्षात वडिलांचंच नाव जर पांडुरंग असेल तर मला असं वाटतं की वडिलांनी जर लेकराला काय दिलं असेल तर अनेक रंग दिले, कारण आयुष्यामध्ये जर रंग असतील तर आयुष्य सुंदर असतं, नाही का?
हो, नक्कीच.
कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये आयुष्य बेरंग नसावं.
रंग भरले असावेत. रंग म्हणजे काय तर आनंद आहे. अगदी एक आदर्श शिक्षक असलेले, कीर्तनकार, विठ्ठलाच्या भक्तीमध्ये रमणारे आणि अनेक पदं मिळून सुद्धा या ठिकाणी सामान्य जीवन जगणारे सन्माननीय पांडुरंगजी जाधव यांचे चिरंजीव डॉक्टर प्रमोद पांडुरंग जाधव आज कडा या गावामध्ये एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगलं नाव त्यांनी कमावलेलं आहे. आणि जेव्हा आपण नाव कमावतो तेव्हा मुलाखत होतेच. मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही त्याच व्यक्तींना निवडतो, त्याच व्यक्तींना घेतो की जी व्यक्ती घेण्यासारखी असते. तर आज पाहूया आपण की डॉक्टर प्रमोद पांडुरंग जाधव साहेब यांचा नेमका प्रवास काय आहे. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून की एका शिक्षक कुटुंबामध्ये, फक्त शिक्षक नाही तर आदर्श शिक्षक कुटुंबामध्ये जन्म झाला, लहानाचे मोठे झालात.
शकमध्ये. हो.
तर सुरुवात होते शाहूनगर बीडपासून नाही का?
हो.
काय सांगाल नेमकं की बालपण नेमकं कसं होतं, काय नेमक्या आठवणीत?
माझं जन्म बीडमधला, बीड शहरात झालेला, परंतु माझं बालपण दादेगाव या नगरीत गेलं. वडिलांच्या नोकरीच्या निमित्ताने आम्ही ताडसोन्ना आणि शिरूर तालुक्यात, म्हणजे त्या दोन ठिकाणी होतं. तिसरी बदली होती दादेगाव म्हणून, आष्टी तालुक्यातील हे गाव, खेडेगाव. तर माझा जन्म त्या माझं वय हार्डली 3-3.5 वर्षाचं असेल तेव्हा आम्ही शिफ्ट झालो होतो दादेगावला. त्यावेळेस दादेगावला रस्तासुद्धा नव्हता, पक्का रस्तासुद्धा नव्हता. बैलगाडीने आमचा, असे आई वडील सांगतात, प्रवास झाला होता. माध्यमिक शाळा 10वीपर्यंतची दादेगावला माध्यमिक शाळा, जिल्हा परिषदची माध्यमिक शाळा दादेगावची, तिथे आमची बदली झालेली होती.
जिल्हा परिषदेची शाहूनगर बीडपासून.
बीडपासनं ताडचोन्ना, नंतर जाट नांदूर दुसरं आणि तिसरं दादेगाव.
सर, एक विचार असं वाटतं की गाव कोणते असं जन्मगाव, परंतु जिथं आपण लहानाचे मोठे होतो ना त्या त्या मातीशी एक नातं जोडलं जातं.
ते माझं दादेगाव. हो, नक्कीच.
तर दादेगावमध्ये वडील जिल्हा परिषद शिक्षक आणि त्याचबरोबर तुमचं बालपण तिथंच गेलं.
शिक्षक. माझं पूर्ण बालपण दादेगावला.
एक विचार असं वाटतं की दादेगावमध्ये जे बालपण गेलं, तुमचे मित्र असतील, तुमचं आदर्श कुटुंब असेल, काय नेमकं आठवण येतं?
हो. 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 आठवतं असं सर, जेव्हा बालपण एखाद्या मातीत जातं तेव्हा त्या मातीचा सुगंध वेगळाच असतो.
येस.
आम्ही बीडचे, आम्ही परके म्हणून किंवा नोकरीच्या निमित्ताने इथं आलेलो, पण आम्ही ह्या मातीचे जेव्हा समरस झालो, ते इतके समरस झालो की इथून परत बीडला जाण्याची इच्छा सुद्धा राहिलेली नाही.
वडील शिक्षक, तर वडील कुठला विषय शिकवायचे त्या काळात?
वडील मॅथमॅटिक्सचेच ते शिक्षक आहेत.
सर, एक मला बोलावं असं वाटतं की मॅथ किंवा गणित इंग्रजी म्हटलं की अगदी कडकपणा असतो नाही का?
कडकपणाचेच आमचे, नक्की शिस्तीचेच वडील आहेत.
<laughs> तर मला एक विचार असं वाटतं की पांडुरंग गुरुजी कसे होते तुमच्या आयुष्यात?
हो. आजही तितक्याच शिस्तीचे आणि कडक आहेत ते. आजही स्वभाव तितकाच फटकळ आहे आणि कडक शिस्तीचे आहेत. नसेल तर पंचक्रोशीत कुणालाही विचारा, त्यांचा स्वभाव आजही नाही तेवढाच कडक आणि स्पष्ट वक्ते आहेत.
एक विचार असं वाटतं की वडीलच जर आपल्याला शिकवायला असतील तर एक वेगळीच मजा असते नाही आणि धाक पण असतो.
हो. हो. धाक पण असतो आणि मजा पण असते, भीती पण असते आणि हवाहस पण.
Yes, yes. तर दादेगावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्हाला लाभलेले गुरुजन, त्यातले एक गुरुजन तर वडीलच होते साक्षात, नाही का?
हो हो
आणि तेही अगदी कडक विषय, म्हणजे अगदी सुटका नव्हती, नाही का?
हो. नाही, नक्कीच नाही.
तर काय सांगाल नेमकं की मैदानावरले प्रमोदजी कसे होते आणि वर्गातले कसे होते नेमके?
मैदानावरही मी ऍक्टिव्हच होतो आणि वर्गातही ऍक्टिव्ह होतो.
अच्छा.
आम्हाला पर्याय विशेषतः मला तुम्हाला सांगतो, तुमच्या अंबाजोगाईचे जोशी सर म्हणून होते, इंग्लिश आणि मराठी शिकवायचे आम्हाला.
अच्छा.
मॉडरेटेड माणूस, अंबाजोगाईचे डॉक्टर जोशी सर.
तुमच्या गणित विषयाची जी बांधणी आहे ती वडिलांनीच केली.
वडिलांनी केली गणित विषयाची आणि इंग्लिश मराठी जो विषय तो जोशी सरांनी आम्हाला पक्का केला.
तर वडिलांनी जे योगदान दिलं, जे संस्कार केले, अगदी एक वडील म्हणून आणि गुरुजी म्हणून, त्या दोन आम्हाला भूमिका ऐकायच्यात आज.
हो हो. वडील म्हणून जे शिस्त होती की मुलगा आहे म्हणून वेगळं आणि इतरांना वेगळं असं बिलकुल केलं नाही. वडिलांनी जे एक्स्ट्रा क्लासेस घेतले ते फ्री ऑफमध्ये आमच्या सगळ्यांसाठी असायचे. नाईट फ्रीमध्ये क्लासेस असायचे पूर्णच्या पूर्ण.
फ्री होते ते.
त्यावेळेस ट्युशन ही मेथड नव्हती, ट्युशन क्लासेस नव्हते. आम्हाला सकाळचे 2 तास अगोदर एक्स्ट्रा शाळेत जावं लागायचं आणि संध्याकाळी नाईट क्लासेस म्हणून एक शिक्षकाची नियुक्ती केलेली असायची देखरेखीसाठी मुलावर. आणि नाईटचे 2 क्लासेस परत वडील सायन्सचे आणि मॅथ्सचे घ्यायचे आणि इंग्लिशचे जोशी सर पण नाईटला घ्यायचे.
वा, तो काळ वेगळाच होता सर.
तो 1989-90चा काळ सर. तो
म्हणजे ट्युशनपेक्षा सुद्धा विद्यार्थ्यांचा विश्वास शाळेवर होता.
विश्वास शाळेवरच होता, शाळेव्यतिरिक्त आम्हाला काहीही मिळालेलं नाही.
आणि त्या काळामध्ये गुरुजी सुद्धा तेवढं झोकून देऊन काम करायचे, नाही का?
झोकून देऊन नाही, म्हणजे आता तुम्हाला थोडी त्याच्या पुढची गंमत सांगतो. जेव्हा शिक्षक यायचे, मुलं गल्लीत आमचे आपण गोट्या खेळतो म्हणतात ना, तर पळून जायचे.
येस. म्हणजे धाक होता, नाही का?
तो धाक होता, पण तो धाक वेगळ्या प्रकारचा धाक होता सर. नक्कीच रिस्पेक्ट वेगळा होता, तो रिस्पेक्ट होता.
तो रिस्पेक्ट वेगळा होता. वा. आणि तो रिस्पेक्ट तुमच्या वडिलांनी कमावला, नाही का?
हो, तो कमावला सर.
वा
आता वडिलांचं आपले राज्य शासनाचा आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार झालेला आहे सर त्यांचा, राज्य शासनाचा.
वा वा. एका आदर्श शिक्षकाच्या कुटुंबामध्ये जन्माला आलात तुम्ही आणि मोठे झालात, तर एक वडिलांकडे पाहून काय वाटायचं त्या काळामध्ये?
हो. वडिलांकडे पाहून एवढंच वाटायचं की वडिलांची अपेक्षा अशी फार मोठी नव्हती आमच्याकडून, पण आदर्श काहीतरी करून दाखवा एवढंच.
वा, छान. मला असं वाटतं की आई वडील,
आमच्या ऐका, आमच्यावर कधी बॉदर केलं नाही, तू हेच करायला पाहिजे किंवा तेच करायला पाहिजे, तुला जे आवडतं ते तू कर, हे आम्हाला आमच्यावर लादलं नाही, आम्ही आमच्या मुलावर लादून लादलं नाही.
<laughs> मला असं वाटतं की कुठली गोष्ट लादून पूर्ण होत नाही.
लादून पूर्ण होत नाही ते त्यांनी पूर्ण जाणलेलं होतं.
बरं, मग मला एक विचारू, जसं तुम्ही वडिलाबद्दल भरभरून बोललात नाही का, एक आदर्श व्यक्तिमत्व, राज्य शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान झाला, तर एक विचारावंसं वाटतं सर, दादेगावमध्ये आई आणि वडील हे दोघेही नाही का, तर आईबद्दल काय बोलाल तुमच्या?
हो. हो. हो, नक्कीच. हो. आमची आई दोघे एकाच गावचे, वासनवाडीचे, बीडमधले.
अच्छा.
गावात लग्न झालं. आमच्या आईची घरची परिस्थिती वडिलांपेक्षा खूप स्ट्रॉंग होती. आमचे वडील पाटील घराण्यातले, म्हणजे आईचे वडील पाटीलमधले. वडील तिथे, आई वडिलांची परिस्थिती त्यावेळेस सामान्य होती, ती त्यांच्याकडे काम करायचे. पण आमच्या आजोबांनी पाहिलं की ॲक्च्युली आता त्याच्या पुढचं सांगतो मी तुम्हाला, वडिलांचं बी मेकॅनिकसाठी 12वीनंतर औरंगाबादच्या शासकीय गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये निवड झाली होती. थर्ड इयरला वडिलांची आई वारल्यामुळं नंतर त्यांनी BSc केलं देवगिरीला.
अच्छा.
आपले शिंदे साहेब असतील, DHO होते पहा, तुम्हाला लक्षात आलं असेल, सुदाम जाधव साहेब पेंडगावचे, ते ह्यांचे क्लासमेट, एकत्र राहायचे.
अच्छा.
पण वडिलांची परिस्थिती अशी नव्हती. आईचं कॅन्सरने, वडिलांच्या आईचं कॅन्सरने निधन झाल्याच्यानंतर त्यांनी ते इंजिनिअरिंगचं थर्ड इयरला सोडून दिलं, नंतर BSc केली, नंतर एक शिक्षण क्षेत्रात आले. ते आज इंजिनियर असते ते.
नाही, वडील तर अगदी फार कर्तबगार, हुशार, कुशाग्र, एक ऑनेस्ट व्यक्तिमत्व नाही का, असे असे गुरुजी होणे नाही.
हो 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 हो
पण मला विचारायचं की सर, आई जी आहे तुमची, त्या आईने तुम्हाला जे संस्कार दिले, जे संगोपन केलं, आईबद्दल काही सांगावं आपण.
हो. हे जे केलं असेल वडिलांच्या शाळेचं, हे त्यांचं कीर्तन प्रवास, त्यांचं सामाजिक कार्य हे पाहण्यात त्यांचा वेळ जायचा. आईने सगळ्या लेकरांचं संगोपन, कारण मोठ्या घरची आई होती, सगळ्या गोष्टी हे नसतानाही, इच्छुक नसता इथं नव्हतं सर आम्हाला तेवढं, ज्याचे की आमच्या आजोळी होतं, पण ते इथं नव्हतं स्टार्टला सर.
नव्हताच.
पण त्यांनी ते ॲडजस्ट करून सगळ्यांना धीर देऊन सगळ्यांना, वडिलांपासून आम्हाला पूर्ण संगोपन आईचंच आहे.
आईने जे गुरुमंत्र दिला असेल, कारण आई गुरु असते, तर आईने काय सांगितलं की जेणेकरून तुम्हाला ते कायम लक्षात राहिलं तुमच्या?
हो हो, नक्कीच. आईने एवढंच सांगितलं, हो बाबांनो, तुमचे वडील एवढे कष्ट करतात, तुमच्यासाठी जे काही करतात हे तुमच्यासाठी करतात, तुम्हाला योग्य ते करावं लागेल, तुम्हाला योग्य ते करावं लागेल.
वा.
योग्य ते याचा अर्थ लादलं काही नाही, पण जे योग्य आहे तेच तुम्ही करा.
मग आता आई वडील दोघे आहेत का आता?
दोघे आहेत
वा. मग मला एक सर विचारावं असं वाटतं की आता आईवडिलांची सेवा कशी करतात तुम्ही, म्हणजे काय?
सर. आईवडिलांची सेवा अशी आहे की प्रत्येक दिवशी आमचं फोन असतो त्यांना.
अच्छा.
एक महिन्यातनं 8 ते 10 दिवस इथे थांबायला येतात, आम्ही तिथे जातो दादेगावला.
कडा. अच्छा.
त्यांना तिथे तिथे सूट झालेलं वातावरण आहे.
म्हणजे आईवडिलांनी दादेगाव सोडलं नाही पुन्हा?
अजून त्यांनी सोडलेलं नाही, त्यांचा प्रणच आम्ही दादेगावच राहणार.
वा वा.
मग त्यामुळे आम्ही काही डिस्टर्ब केलेलं.
वडिलांची कर्मभूमी दादेगाव.
कर्मभूमी दादेगाव आहे, मी सोडणार नाही म्हणले, नाही सोडणार, ठीक आहे, आमचं नाव.
<chuckles> साहेब, मला एक विचारावंसं वाटतं की आई-वडिलांची इच्छा राखणे, आई-वडिलांची सेवा करणे आणि आई-वडिलांवर प्रेम करणे, हे हल्ली धकाधकीच्या या जगामध्ये किंवा जे जे काळ बदलला नाही का, सगळं असं वाटतं पण आई-वडील नको.
हो हो
परंतु तुमच्यासमोर नेहमीच आई-वडिलांनी आदर्श ठेवला आणि तुम्ही जे संस्कार दिले त्या संस्कारात वाढलात आणि आईवडिलांना आज मान देता, सन्मान देता, रिस्पेक्ट करता.
हो.
सर, एक विचारावंसं वाटतं की लहानपणी जसं तुम्ही आईवडिलांच्या अवतीभोवती होतात, ते संस्कार झाले, तर मित्रातले डॉक्टर साहेब कसे होते नेमके?
मित्रातले?
तुमच्या मित्रपरिवार जो होता दादेगावचा, तो कसा होता नेमका?
हो, खूप साधा सर, खूप साधा, खूप सालस. मी सांगतो, खेड्यातले जे मित्र असतात ना सर, जे जीवाला जीव देणारेच होते.
येस.
आजही ते त्याच भूमिकेत आहेत, आजही ते त्याच भूमिकेत आहेत.
<laughs>
म्हणजे असं फार पैसा आला पण हे करणार किंवा डायव्हर्ट होणारे ते नाही आहेत माझे मित्र.
काय कुठले कुठले खेळ व्हायचे, काय मस्ती व्हायची नेमकी?
आमच्याकडे तर तुम्हाला सोप्या भाषेत बोलतो, खेड्यातले बकाबकीपासून, बकाबकी म्हणजे बॉलने मारणं पाठीत, सूरपाट्या, कबड्डी, कुस्ती, सूरपारंबी आणि नदीत पोहणं, विहिरीत पोहणं, हे आमचे खेळ असायचे.
अच्छा. तुम्हाला जास्त कुठला खेळ आवडला काय?
मला सर्व खेळ आवडायचे सर, सगळे खेळले.
सगळे आवडायचे. बरं, एक विचारतो, तसं तर मित्रामध्ये आवड निवड नसते, पण तुमचा सगळ्यात आवडीचा मित्र कोणता?
बोला. हो. माझा आवडीचा मित्र एक आहे मिलिंद धनेश्वर म्हणून.
अच्छा. आता काय करतात ते?
तो पण डॉक्टरचा BMS.
दोघे डॉक्टर आहेत.
आम्ही दोघं डॉक्टर आहेत.
हो, बहुत बढिया.
आम्ही एकदम जीव की कंठस्थ दोस्त.
सर, दादेगावमध्ये तर अनेक आठवणी नाही का, अगदी सगळं बालपण तिथं गेलेलं आहे.
हो. हो.
तर आदर्श गुरुजी असलेले तुमचे वडील, कधी असं वाटलं होतं का की अरे आपणही या ठिकाणी गुरुजी व्हावं असं वाटलं नाही कधी असं?
हो. मला ते नव्हतं वाटलं सर. माझी ॲम्बिशन किंवा माझी मना असं वाटायचं मी डॉक्टर क्षेत्रात यावं, ही माझी पहिल्यापासूनची इच्छा होती सर.
म्हणजे तुम्हाला वाटायचं काय काय कारण होतं की तुम्हाला डॉक्टर व्हावं वाटतं?
मला वाटायचं, कारण हे समाजसेवा करतात, मला समाजसेवेसाठी दुसरं जर हे असेल माझ्या बालबुद्धीला त्यावेळेस, अरे पण डॉक्टरची सेवा तर खूप छान वाटते मला, मला ते करायचं,
डेफिनेटली जे स्वप्न पाहिलं ते साकारलं खरं तर.
ते मला साकारण्यात आलं सर.
सर, कडा आणि दादेगाव दोन्ही ठिकाणी सेवा.
हो, चालू आहे.
सर, एक विचारावंसं वाटतं की आज या क्षेत्रामध्ये किती वर्ष झाले आणि
आज या क्षेत्रातील मला 26 वर्ष पूर्ण होते सर.
काय सांगाल की कशा प्रकारची वैद्यकीय सेवा आहे आतापर्यंतची?
आत्तापर्यंतच्या वैद्यकीय सेवेत मी समाधानी आहे. मी कुणाला अडवलं नाही, कुणाच्या खिशाकडे पाहून त्याची ट्रीटमेंट केलेली नाही.
वा, अच्छा.
पहिली गोष्ट, एखाद्याकडे पैसे असो किंवा नसोत, हे मी म्हणण्यापेक्षा समाज अनुभव तुम्हाला सांगेल
आहे आहे तो मॅसेज आहे खरं तर.
तो मेसेज असाच आहे सर, मी नाही पाहिलं कोणाच्या खिशाकडे पाहून मी ट्रीटमेंट केलेली नाही. मला जे योग्य वाटलं ते माझं प्रामाणिक मी सांगितलं.
आपलं सर.
एखाद्याकडे पैसे नसेल ते मग माझं मी ट्रीटमेंट मी केलेले. समाजसेवेचा उपयोगातून सांगतो, आम्ही कोरोना काळामध्ये सुद्धा आत्ता जवळपास 3-3.5 लाखाचं मेडिसिन फ्री ऑफ पूर्ण PSC अख्ख्या 7 तालुक्यातल्या PSCला मी फ्री ऑफ दिलं सर.
वा वा.
पूर्ण कोरोना काळात आम्ही इथं ते पूर्ण रन केले सर हॉस्पिटल पूर्ण करून.
एक समाजाचं देणं लागतं नाही का?
समाजाचं देणं लागतं म्हणून. त्यानंतर सामाजिक उपक्रम, हे जे सुवर्णप्राशन आहे हे आम्ही ना नफा ना तोटा याच्यावर करतोय सर.
या. काय सुवर्णप्राशन?
सुवर्णप्राशन हे बालकांची एक विधी आहे आपल्याकडे, सुवर्ण विधी म्हणतो आपण. एक 16 संस्कारापैकी एक संस्कार सुवर्ण विधी म्हणून आपण जे नाही का आम्ही सुवर्णप्राशन हे सुरू केलेले, ना नफा ना तोटा कडा शहरामध्ये.
म्हणजे तुम्ही सुरू केले सुवर्णप्राशन? बरं बरं. म्हणजे कडा काय काय नेमकं ते पुरुष?
याच्यामध्ये असं होतं सर, बालकाची बुद्धी, प्रतिकारशक्ती, तेज शक्ती किंवा पचनशक्ती हे वाढवण्यासाठी सुवर्ण भस्म असतं सर. सुवर्णाचं प्युअर 24 कॅरेट गोल्ड प्लस मेधावर्धक औषधं हे मिक्स करून त्याचं कन्वर्ट केलं जातं आणि त्याचे ड्रॉप्स करून आपण ते बाळाला देतो. आपल्या लहानपणी आजी बघा, सोन्याचं नाणं गरम पाण्यात उतरायचे, ते पाणी आपल्याला द्यायचे किंवा ते सोनं उगाळून चाटायला द्यायचे.
हां हां. Yes yes.
याने प्रतिकारशक्ती, इम्युनिटी वाढते. तो प्रकार आणि तो शास्त्रोक्त आहे, त्याला आधार आहे. गव्हर्नमेंटसुद्धा ते इम्प्लिमेंटच्या आयुष मंत्रालय हे सुवर्णप्राशनच्या इम्प्लिमेंटमध्ये त्यांचा तो मागे जे आहे.
याची काय वयोमर्यादा काय त्याचं?
वयोमर्यादा 0 to 16, at birth to 16 years पर्यंत,
अच्छा. हं, हं. बरं. म्हणजे 0 ते 16 वर्ष.
16 वर्षापर्यंत कोणी घेऊ शकतो.
अच्छा. निश्चितपणे मग हे जे काय आहे सुवर्णप्राशन, हे तुम्हाला कुठं म्हणजे
हो. नाही सर, आमच्या मुलांना आम्ही त्यावेळेस पुण्याला जाऊन 1500 रुपये डोसनी दिले.
अच्छा.
आता आम्ही 150 रुपये डोस देतोय फक्त आम्हाला ते.
किती किती म्हणजे रिस्पॉन्स काय नेमका याला?
भयानक आहे, भयानक
अच्छा, बरं, छान. मला असं वाटतं की सुवर्णप्राशन म्हणण्यापेक्षा हा सुवर्ण योग आहे या या
सुवर्ण योगच आहे. आणि आपण हा दिला जातो गुरुपुष्यामृत अमृत योगालाच. महिन्यातून एक गुरुपुष्यामृत योग येतो एकाच दिवशी, पुन्हा नाही दिला जात, महिन्यात एकदाच, त्याही त्या त्या मुहूर्तावरच देतात
एकाच दिवशी फक्त, पुन्हा नाही? अच्छा. म्हणजे दिवसभर सुरू असते त्या दिवशी.
दिवसभर.
अच्छा. आणि मला तर वाटतं की फार अगदी फीस पण अगदी कमी यायची खरं तर.
खूप काही 150 म्हणजे सर ना नफा ना तोटा आहे
मग यासाठी जे पेशंट लोक येतात, म्हणजे जे लोक येतात ते कुठनं कुठनं येतात आता?
सर, खूप दुरून येतात सर. आमचे आष्टी तालुका आहे, पाटोदा तालुक्यातून येतात, म्हणजे जवळपास 60-70 गावचे लोक येतात सर, 60-70 गावचे.
वा, ज्यांना ज्यांना माहीत झालंय.
ते नाही, ते ग्रुपवर ॲड केलं आम्ही त्यांना ॲक्च्युली, त्यांना सगळं रिमाइंड मेसेज पण टाकतो गुरुपुष्यामृत योग, आणि त्याच्यानंतर ते कॉल करतात.
अच्छा अच्छा, बरं. वा, छान. मला असं वाटतं की वडिलांचं तर शिक्षण क्षेत्रात नाव होतंच, पण तुम्ही आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप उल्लेखनीय काम करताय.
हो. नाही, आम्ही फक्त समाजसेवेसाठी हे केलेले, नथिंग, काही कमवायचं नाही आम्हाला.
वा. सर, एक विचारावंसं वाटतं की सतत तुमच्यासमोर वडील तुमचे आदर्श राहिले नाही का, आणि त्या नावाला कुठेही गालबोट लावता कामा नये, ते तुम्ही केलं आहे खरं तर, आणि त्याबद्दल मी तुमचं अभिनंदनही करतो.
हो, नक्कीच. नाही. हो, आम्ही केलेच. हो.
सर, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक बाबींची एक गरज असते, ती म्हणजे काय की पेशंटला कमी पैशामध्ये चांगल्या फॅसिलिटी पुरवणं नाही का, आणि ते आपण केलं इथं.
हो हो.
तर आणखी काय मानस आहे नेमकं, आणखी या कडा आणि परिसरातील लोकांना आणि कुठली सर्व्हिस आपण द्यायची?
सर, आता तुम्हाला सांगतो, माझं Jadhav hospital maternity home MTP centre आहे माझं, authorise government recognise tubectomy centre आहे माझं, USG centre आहे, सोनोग्राफी सेंटर आहे. माझ्याकडं कॅशलेस आहे, 26 TPA. Beed जिल्ह्यातला मी पहिलाच कॅशलेसवाला माणूस मी आहे सर.
अच्छा.
माझ्यानंतर विठाईल झालं, लहान हॉस्पिटल विठाईला. त्यानंतर मी 26 TPA माझ्याकडे कॅशलेस चालतात 26 TPA म्हणजे जवळपास 150 कंपन्या आल्या सर.
वा वा. सर, मला विचारावंसं वाटतं की हा प्रवास जो आहे या वैद्यकीय क्षेत्रातला किंवा आत्तापर्यंत तुमचा जो जीवन प्रवास आहे, हा एक वेगळ्या अर्थानं आहे, कारण जाधव गुरुजींचा मुलगा डॉक्टर प्रमोद जाधव म्हणजे वडिलांची ओळख तुम्ही कायम ठेवली आणि तुमची ओळखही तुम्ही तयार केली खरं तर.
हो. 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 हो हो.
तर या पूर्ण प्रवासाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, म्हणजे कोणामुळे हा प्रवास घडला?
आई वडिलांमुळेच बस.
Very good. पाहिले आपण की बऱ्याच वेळेला मीपणा असतो, मी केलं, परंतु काही माणसं अशी असतात की मी नाही तर आपण, आणि आपण असं म्हणत असताना मी कुणामुळे घडलो तर माझ्या वडिलांमुळे आणि आईमुळे.
आपण
डॉक्टर प्रमोदजी जाधव सांगतायत की माझ्या आयुष्यामध्ये जर माझे वडील नसते किंवा आई नसते तर मी इथपर्यंत आलोच नसतो.
आलो नसतो.
कारण पांडुरंग गुरुजींनीच म्हणजे वडिलांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आयुष्यात रंग भरले, आयुष्य चांगलं बनवलं.
हो, नक्कीच.
वडील तर अगदी राज्य शासनाने आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान केलेले व्यक्तिमत्व आणि रामकृष्ण हरी या नामाने दिवसाची सुरुवात करणारे कुटुंब, अगदी मातीवर लोकावर प्रेम करणारे कुटुंब आणि वडिलांच्या विचाराचा, वडिलांच्या कार्याचा वारसा डॉक्टर प्रमोद जाधव वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून मागच्या 26 वर्षापासून प्रामाणिकपणे चालवत आहेत.
हो.
आम्ही एवढंच म्हणू की सर, तुम्ही अनेकांच्या आरोग्याची काळजी घेता, तुम्ही तुमच्याही आरोग्याची काळजी घ्या आणि पुढील काळामध्ये आणखी चांगली आपण सेवा करावी, अगदी मोठं नाव करावं, नाव झालंय खरं तर, आणखी याहीपेक्षा पुढं आपण आणखी वाटचाल करावी, तीही खणखरपणे.
हो, नक्की.
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. निश्चितच या कडा नगरीतील वैद्यकीय क्षेत्रात नव्हे आष्टी या तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रात नामवंत व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर प्रमोद पांडुरंग जाधव साहेब यांच्याशी साधला संवाद, यांच्या जीवन कार्यावर टाकला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.